नवापूर शहरात दिनांक सव्वीस जुलैच्या मध्यरात्रीपासून नवापूर अतिवृष्टीमुळे प्रचंड पाण्याच्या प्रवाहाने नागरिकांच्या घरामध्ये पुराचं पाणी घुसल्यानं अतोनात नुकसान झालंय. या भागामध्ये नाल्याला केर कचरा अडथळा निर्माण करत होते, त्याची दखल युवकांनी घेत क्रिकेट ग्राउंडच्या मागील भागामध्ये नाला बंदिस्त झाला असल्याचं कळताच स्वतः नाल्यामध्ये उतरून युवकांनी नाले साफसफाई केली आहे. नागरिकांच्या मते आम्ही एक ते दोन महिन्यांपासून संबंधित नगर परिषद स्वच्छता निरीक्षक, साफसफाई ठेकेदार यांच्याकडे वेळोवेळी मुख्य नाला साफसफाईची मागणी केली, परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे युवकांनी स्वतःहून नालेसफाईचे काम केल्यानं ठेकेदारानं कोटींचा ठेका घेऊन नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम दिसून येत आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांनी पावसाळ्या अगोदरच नाला सफाईचा ठेका अगर दिला होता, तर नवापूरच्या मुख्य नाल्याची घाण का निघाली नाही? केरकचरा अडकून राहिलेल्या भागामध्ये आजपर्यंत साफसफाई न केल्याचं दिसतंय. अक्षरशः युवकांना नालेसफाईचं काम करताना काटेरी झुडुपे लागत होते, तरीही नालेसफाई केली आहे. तसेच हातांना आणि पायांना काटे लागून सूज आली आहे. अगर नवापूर शहरामध्ये ठेकेदाराला मक्ता दिला असूनही नागरिकांना नालेसफाई करावी लागत असेल तर नवापूर शहरात नागरिकांनी सुविधेचा कर का भरावा, याबाबत नागरिकांचा संतप्त प्रश्न उपस्थित केला जातोय. नगर परिषदेच्या स्वच्छता निरीक्षण अधिकारी यांनी ठेकेदाराला अभय दिलं असून मनमानी कारभार सुरू केलाय. कोटींचा ठेका देत सुविधा उपलब्ध करणं हे ठेकेदारांचं कर्तव्य आहे. नवापूर नगर परिषदेने पावसाळ्या अगोदर नालेसफाई केली असती तर परिस्थिती भयजनक राहिली नसती. नगर परिषदेच्या साफसफाई ठेकेदाराप्रती नागरिकांचा संतप्त भावना व्यक्त होत होत्या.
नाले के अंदर एक झाड़ टूट के फंस गया है और नाले के पाइप बहुत छोटे छोटे हैं, तो वो पाइप में घान भरा जाती है। और दूसरी बात ये है कि वो झाड़ टूट के गिर जाएगा अंदर, तो उसके वजह से सब तरफ उसके वजह से नाले का पानी पास नहीं हो रहा है। तो वो पानी नाले का और पूरे नवापुर का पानी आके ये गली के अंदर घुस रहा है। तो मैं प्रसाद पूछता हूँ, बोलता हूँ कि भाई ये नाले का कुछ करे और जो शमशान रोड पे का पुल है वो पाइप थोड़े बड़े कर देवे तो ये पानी नहीं आएगा और इधर नहीं भराएगा। और ये साइड की भी जरा दीवार बना देंगे तो आपकी बहुत मेहरबानी होगी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.